आग आटोक्यात आणण्यात मोलाची भूमिका बजावली होती. कृषी आणि पशुसंवर्धन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या देशातील चार मान्यवरांची पद्म पुरस्कार 2026साठी निवड झाल्याबद्दल कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. शेती, रेशीम उत्पादन, कापूस संशोधन तसंच पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय या क्षेत्रातील त्यांच्या योगदानामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवी दिशा मिळाल्याचं भरणे यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, आसाम आणि तेलंगणा इथले शेतकरी आणि पशुपालकांचा या यादीत समावेश असून त्यांच्या कार्यामुळे देशभरातील शेतकरी वर्गाला प्रेरणा मिळत असल्याची प्रतिक्रिया भरणे यांनी दिली आहे. शेती, पशुसंवर्धन आणि ग्रामीण विकासासाठी आयुष्य वाहून घेतलेल्या या मान्यवरांचा पद्म पुरस्कारानं सन्मान होणं ही संपूर्ण देशासाठी अभिमानाची बाब आहे. त्यांच्या कार्यामुळे शेतकरी आत्मनिर्भर होण्यास मदत झाली असून नव्या पिढीला प्रेरणा मिळेल. परभणी इथले प्रगतिशील शेतकरी आणि कृषी नवोन्मेषक श्रीरंग देवाबा लाड यांनाही पद्म पुरस्कार मिळाला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही विशेष आनंदाची गोष्ट असल्याचं भरणे यांनी म्हटलं आहे. अमरावती इथले अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ.